मी सत्यवान ईश्वर सलगर, शिरभावी, तालुका सांगोला. ही जी आपली चालू बाग आहे, ही चालू पंधरा वर्षे लागण करून पंधरा वर्ष झाले त्याचं. आता ही छाटणी चालू आहे सध्या, दोन हजार पंचवीसची तयारी आहे. सध्या ही अ, छाटणीचं काम सध्या sangram अ, mane ही सध्या छाटणी आणि अ, सगळं मार्गदर्शन नियोजन sangram mane यांची हे हे आणि यांची टीम यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली चालू आहे. पंधरा वर्ष झालं आपण सेंद्रिय शेती करतोय. सेंद्रिय शेतीवर ही आंबा पिकवला जातो आणि याचं एक्सपोर्ट एक्सपोर्टला गेला जातोय. परत अं, मोठमोठे लोकांनी हे जर सेंद्रिय शेती अस सेंद्रिय शेतीचा आंबा असल्यामुळं ह्याची मोठमोठ्या मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ह्याची अं, ब- बऱ्याच कृषी अधिकारी वगैरे मोठे मोठ्या लोकांनी इथं व्हिजिट दिलेली आहे. तसेच दोन हजार नऊ साली राष्ट्रीय फळ फळबाग लागवड योजना या योजनेतनं आपण ही लागण केली आहे. आपण जो ही सेंद्रिय पद्धतीने आंबा पिकवतो, या आंब्यातला सुरुवातीला अ, एक चा- चाळीस चाळीस टक्के आपण एक्सपोर्ट करतो आणि नंतर बाकीचा आंबा पूर्ण सेंद्रिय पद्धतीने घरी पिकवून विक्री करतो. त्यातून अ, जास्त द- दुप्पट उत्पन्न मिळतं. ज- स्वतः घरी पिकवून सेंद्रिय पद्धतीने पिकवून विकल्यामुळं त्याचं जास्त व्यापारी नेतात त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न मिळतं.
कापसन त्या. बस.